अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात त्यावर मात करून पुढे जायचे असते याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे फातोडा येथील सुचिता कवळेकर यांचे आयुष्याच्या कठीण काळात सुई दोरा हाती घेत गोडद्या शिवून त्याची विक्री करून त्यांनी संसाराचा गाडा पुढे नेला आणि मुलांचे शिक्षणही केले आज त्यांनी शिवलेल्या कलात्मक गोडद्या परदेशातही जातात त्यांनी आणखी दोन महिलांनाही रोजगार दिलेला आहे महिलांनी आपल्यातील कला जोपासावी असे त्यांचे मत आहे त्यागे वेळी माझ्या आते हे करते ते पण मकाय आवड निर्माण झाली आणि हा घरां फ्री आशिल्या टायम हे करवात केली मग वेळ असे एकदा असं टाइम आला की मला गरज झाली आणि तातुतल्यान हा माझं बिझनेस करण्या हावे मशिनं घेतली नवी दली कामात आणि तातुतल्यान हा व्यवसाय वाढयला पूण माझी एक मैत्रीण आसा ते एक्झिबिशनांनी स्टॉल लायताली मिरा भाळकाणेकर म्हणून एक्झिबिशनांनी स्टॉल तेन्ना त्यांनी हे माझी तळीत दवरून एक मार्केट कसे मार्केटान घालपाची एक हे केले वेवसाय वाडलो वाढला मागीर मशिनी घेवपाक बी ती गरमेंटाकडून तशी आमकां अशी हे पद्धत अशी मिळुना मिळुना म्हणजे त्यांची जे प्रोसिजर असतात ते मी कठीण असतात त्यातुतल्यानं किती फायदा झाला ना मागीर गोल्ड लोन घेऊन माझा व्यवसाय वाढला मशिनं घेतली बॉम्बेच्यान कपडे हाडले मागीर करता करता त्यांची ओळख जातगीत मागीर त्यांनी उदारीचे माल दिवपा स्टार्ट केलो तातूंतल्यान मागीर आनीक आनी वाडपा आणि मागीर हांव स्वता एक्झिबिशन भाग घेऊ लागले लोक उत्सवात स्टॉल मागीर सारस एक्झिबिशन स्टॉल लायता प्रायव्हेट गेले ना किंवा तिथे वडलेशे आमचे मार्जिन नाव ते प्रायव्हेट एक्झिबिशन ना म्हजी माझी जाणां बायलां आसात ती हा येऊ शकतात तांचे कडल्यान मदत मेळटा माझ्या वयल्यान तांचे काम घरात मदत जावपाक मदत झाली आणि चालू आसा आमचें कस्टमर येऊन आवडीन घेतात मागी खूप जण योन माझेकडल्या घेऊन वचून ती स्वतः विकतात लग्नाकडे दिवपाक लोक करतात कोणाची पंच्याहत्तरी असली साठी असिफ्टी तरी गिफ्ट घेऊन सुद्धा व्यवस्थित ऑर्डरी आता घेतलेली असा आणि ते कंप्लीट करून दिले ती ऑर्डर जर आली जाल्यार एक कोलच्या हे आमकां तीन ते चार दीस लागतात